अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी संदर्भात अलीकडे कार्यकारी विश्वस्त विश्वस्त नेमणूक केल्यानंतर अकोले तालुक्यात राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली दरम्यान या अनुषंगानं आमदार डॉक्टर किरण लाहमटे यांनी संस्थेबरोबर पत्रव्यवहार केला या पार्श्वभूमीवर आज सकाळी अकोले येथे शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेण्यात आली यामध्ये या मुख्य मागण्या करण्यात आल्या असून सात दिवसात अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी व प्रमुख सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसोबत बैठकीचं आयोजन करून अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही शिक्षण संस्था कोणा एका कुटुंबाची खाजगी होणार नाही याची लेखी हमी विश्वस्त मंडळानं घ्यावी दिनांक एकोणतीस चार दोन हजार बावीसच्या व्यापक बैठकीतील सर्व निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी विनाविला विलंब शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया शैक्षणिक वर्षाची सुरुवात पाहता विद्यार्थ्यांचे कोणतेही शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठीच संस्थेची सर्वसाधारण सभा तातडीनं बोलावली जावी संस्थेच्या घटनेत आवश्यक ते लोकशाहीवादी बदल करण्यासाठी तातडीनं समितीचे गठन करून तीन महिन्यात याबाबतची आवश्यक ती सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण कर केली जावी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीत एका कुटुंबातील एकच व्यक्ती संस्थेत सदस्य पदाधिकारी व विश्वस्त राहू शकेल अशी सुस्पष्ट तरतूद संस्थेच्या घटनेत करण्यात यावी संस्थेचे सभासदत्व खुलं करण्यासाठी त्याबाबतचे धोरण व निकष ठरविण्यासाठी तातडीनं तीन सर्व मान्य सदस्यीय समिती गठीत करून संस्थेच्या सर्वसाधारण सभेत त्यास मान्यता द्यावी संस्थेतील शिक्षक प्राध्यापक भरतीतील आर्थिक गैरव्यवहारांची तसेच संस्थेतील आर्थिक उधळपट्टीची चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी तीन सर्व मान्य सदस्यीय मान्यवरांची समिती गठीत करावी या पत्रकार परिषद प्रसंगी उत्कर्ष होते वकील वसंतराव मनकर विनय सावंत महेश नवले परबत नाईकवाडी विजय वाकचौरे शरद चौधरी सुरेश नवले डॉक्टर संदीप कडलक सचिन शेटे संजय वागचवरे लक्ष्मण नवले वकील के बी हांडे आधी उपस्थित होते आज न्यूज मराठी ब्युरो अकोले तालुक्यातील घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी आज मराठी या चॅनलला लाईब करा लाईक करा शेअर करा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी बचाव समितीच्या वतीनं आज अकोल्यामध्ये ही बैठक घेण्यात येत आहे आणि त्या बैठकीसाठी उपस्थित सर्व पक्षीय नेते सर्व तालुक्यातील उपस्थित ह्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे हितचिंतक आणि उपस्थित इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडिया सर्वांचं उपस्थितीबद्दल पहिल्यांदा मनापासून आभार मानतो खर तर दोन हजार बावीस साली आपण एक आंदोलन केलं होतं आधी पत्रहार केला आणि त्यानंतर आंदोलन केलं आणि त्यानंतर जी काही चर्चा झाली आणि त्यातून लेखी स्वरूपात त्यावेळेला अशोकराव भांगरे साहेब होते तिकडनं पिचड साहेब होते या सगळ्यांनी त्यावेळी एक बैठक झाली त्यावेळी विजूबाबा आणि सगळी मंडळी उपस्थित होती आणि त्यावेळेला एक सकारात्मक सगळं काही लेखी स्वरूपात दिलं गेलं आणि त्यावरती संस्थेचे अध्यक्ष किंवा चीफ ट्रस्टी म्हणून पिचड साहेबांची स्वाक्षरी आहे त्यावेळेला त्यांनी जे त्या सांगितलं होतं त्याची अंमलबजावणी व्हावी हाच आमचा मुख्य हेतू त्यांनी पहिलं सांगितलं होतं की लोकशाही मूल्यांना आधारित ही घटना बनवली जाईल दादासाहेब रुपवते लालचंदी शहा बाह नायकवाडी त्याचबरोबर यशवंतराव भांगरे बुवासाहेब नवले असे त्यावेळेची ज्या काही मंडळी असतील त्यानंतर भाऊसाहेब भांडे ही सगळी मंडळी होती आणि त्यांनी ही जी अकोले तालुका एज्युकेशन सो सोसायटीची संस्था स्थापन केली कॉलेज सुरू केलं आणि कॉलेजचा जो काही भरभराट आहे ती पण चांगली झाली कारण गुणवत्ता तशी होती नंतरच्या काळात टीचर साहेबांची त्या संस्थेमध्ये एंट्री झाली त्यानंतर त्यांनी वैभवरावांची एंट्री करून घेतली बाकी सगळेच गायकर साहेब होते गिरिजाजी बुवा होते परंतु आज परिस्थिती काय आहे तर त्यातले मला वाटतं जवळजवळ दोनच काय जे कायम ट्रस्टी आहेत विश्वस्त आहेत ते आहेत आणि गायकर साहेबांचा जो राजीनामा आहे तो तांत्रिकदृष्ट्या मंजूर नाही तो कोर्टात तो विषय प्रलंबित आहे आणि मग अशा वेळेला जर ही संस्था चालवणारे जे माननीय मधुकर पिचर साहेब आहेत त्यांनी जे काही लेखी स्वरूपात दिलं होतं याची अंमलबजावणी करणं हे आता जे कोण दोन विश्वस्त त्यांचं पहिलं काम आहे ते तसं न करता सरळ सरळ त्याच्यात धुळफेक करून आता कार्यकारी विश्वस्त म्हणून दोघांमध्येच एकाची निवड करताय त्याच्यातही एकाचा त्या घटनेला विरोध आहे सूचक अनुमोदकच नाही तुमच्याकडं म्हणजे मला वाटतं लोकशाही मूल्यांना जर आधारित धरलं तर पहिल्यांदा ज्या जागा जा झाल्यात जा ते कायम विश्वस्त भरले पाहिजे आणि त्यांना विचारून परत मग कार्यकारी विश्वस्त आणि तोही त्या संस्थेला चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकेन गुणवत्ता संस्थेची पाळू शकेन शिक्षणाची गुणवत्ता पाळू शकेल अशा माणसाच्या हातात कारभार पाहिजे हा सरळच आहे ही हेतू आहे आणि म्हणून त्यावेळेला साहेबांनी जे लेखी स्वरूपात दिले किंवा त्यावेळेला जी बैठक झाली त्यावेळेला त्या, त्या कमिटीमध्ये परत एक कमिटी गठत करायचं पुढं जायचं असं सगळं ठरलं होतं त्यातला विजय भाऊ आणि मी तर स्वतः इथं उपस्थित आहे आणि मग हे सगळं झालंच पाहिजे शेवटी ही संस्था ज्या वेळेला दादासाहेब रुपवते आणि त्यांच्या सहकार्याने काढली तर ह्या अकोले तालुक्यामध्ये शिक्षणाच्या संधी किंवा शिक्षण चांगल्या प्रकारे दिलं जावं म्हणून हे सिनियर कॉलेज ज्युनियर कॉलेज निर्माण झालं आणि आज मी पाहतोय की यामधले बाकीचे जे त्यावेळेचे यशवंतराव भांगरे दादासाहेब रुपवते लालचंदी शहा भानायकवाडी नायकवाडी बाबासाहेब नव भाऊसाहेब भांडे ह्यापैकी कुणीच आमची घराणीशी चालावं म्हणून कोणी इंटरेस्टेड नाही आहे या सगळ्यांचं म्हणणं आहे का तिथं गुणवत्तेसाठी जे काही तुम्हाला कायम विश्वस्त आणायचे ते आणले गेले पाहिजे आता इथं उत्कर्षातही पण उपस्थित परंतु जे मला वाटतं ता काहीतरी खाजगीकरणाकडं बऱ्याच दिवसापासून ह्या संस्थेची वाटचाल होती आहे आणि मग ह्या संस्थेमध्ये ज्यांच्या भावना गुंतलेल्या ती सगळी लोकं दुखावली गेलेत की रुपाया रुपाया पही पही ही विडी कामगारांनी याच्यासाठी स्वतःचा रुपया रुपया मोजले पै पई मोजलेली आहे भाजी बाजारातून भाजी बाजारात बसणाऱ्या ज्या श्रमजीवी जी मंडळी आहे त्या कष्टकऱ्यांनी याच्यासाठी रुपया रुपया दिलेला आहे बाकी काही त्या काळातले जे शेड जे असतील ह्या लोकांनी दिलेलं आहे म्हणजे हे लोकांच्या सहभागातून ही संस्था उभी झाली आहे आणि आज मात्र तुम्ही रितसर याच्याकडं काय करताय तर आपल्या मर्जीनं भरती करायची लोकांकडनं पैसे गोळा करायचे बांधकामं झाली तर त्याची माहिती सभासदांना द्यायची नाही किंवा दिली तर त्यांचा हस्तक्षेप नको हे लोकशाहीला कुठंच पूरक नाही आहे आणि मनकर साहेब आता तुम्हाला माहीत आहे की नवीन जे काही आता कायद्यामध्ये दे सुधार झालेला आहे की तुम्हाला कुठलीच संस्था ही लोकशाहीच्या विरोधात चालवता येणार नाही लोकशाही पद्धतीनं चालवावं लागणार आहे म्हणून कोर्टाच्या लढाया धर्मदायकडे जाऊ हे सगळे होण्यापेक्षा माझी विनंती राहील की आज जे काही दोन कायम त्यांनी पुढाकार घ्यावा आणि जे काही सभासद आहेत त्यांना बोलवावं त्यांची बैठक करावी त्यापेक्षाही त्यावेळेला सभासद काही लिमिटेड लोक झाले असतील मला वाटतं एकशे अडुसष्ट काहीतरी अडुसष्ट त्यातले काही महे झाले आणि जे आहेत त्यांना निमंत्रित करा आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणतो की तालुक्यातले जे सगळे आहे सगळ्यांना एक जशी आमसभा राहतील तसं बोलवा आणि होऊ द्या चर्चा तालुक्याच्या हिताचं काय माझी विद्यार्थी सांगतील का आम्ही या संस्थेतून कसं शिकलोय काही शिक्षणतज्ज्ञ आहेत काही बाकीच्या तालुक्याचे समाजसेवक आहेत ह्या लोकांना बोलवा आणि यामध्ये एक पारदर्शकपणा आणा या संस्थेची एक नवीन घटना तयार करा नवीन विश्वस्त घ्या सभासदांची नोंदणी करा मला वाटतं हे सगळं करावं ही आत्ता जे काही संस्थेचा कारभार आहे त्या सगळ्यांना विनंती आहे आणि मला वाटतं ते करतील कारण जर साहेब त्यांचा आदर्श असेल तर साहेबांनी जे काही लिहून दिलं ते डावलणार ते नाही याची मला खात्री आहे आणि म्हणून ही चर्चेची दारं सुरू करावी आणि नुसती चर्चा नको परत मुलांची ॲडमिशन आहे असं नको व्हायला की आईन मुलांचे ॲडमिशन आंदोलनं ना सुरू नामकन आमकन पोरांच्या शिक्षणावरती जर परिणाम होत असेल तर हे आमच्यासारख्यालाही बरं वाटत नाही त्यामुळं मला त्या संस्थेची बदनामी करायची नाही संस्था आजही ज्या हेतूनं बांधलेला आहे तो हेतू खूप उभारणी झाली हे खूप चांगला आहे आणि मला वाटतं जे दिवंगत आहेत तर ते सगळे आदर्श व्यक्ती आहेत या संस्थेतून ज्यांनी कारभार केला उभं केलं तर मला वाटतं त्याला आदरांजली श्रद्धांजली जर द्यायची असेल तर त्यांचे विचार पुढे नेले पाहिजे आणि मला वाटतं तसे हे करतील अशी मागणी करतो आंदोलनाची भाषा मी आज बोलणार नाही कारण आज आम्ही दोन वेळेला माझा पत्रव्यवहार केलेला आहे तुम्ही जे जुदबी उत्तरं एक वेळेला दिली दुसऱ्या पत्राचं उत्तर नाही आलं ते पत्रच हे तुमच्याशी चर्चेसाठीचं पत्र होतं असं समजा आणि सगळ्यांना बोलवा यावेळेला सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी होते आज थोडंसं लग्न कार्य ज्याची त्याची धावपळ पावसाचं वातावरण ह्यामुळं बाकी गेलेत पण सर्व उपस्थितांचंही परत एकदा मनापासून आभार मानतो आणि सर्व मीडियाचं इलेक्ट्रॉनिक्स मीडिया प्रिंट मीडियाचं मनापासून आभार मानतो आणि आमच्या भावना नक्की होती तुम्ही जनतेपर्यंत संस्थेच्या जे काही विश्वस्ते त्यांच्यापर्यंत पोचवाल संचालकांपर्यंत पोचवाल अशी तुम्ही विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद आमदार साहेब आपण तालुक एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणामध्ये दोन दिवस आंदोलन झालं त्याचं नेतृत्व तुम्ही केलं त्या आंदोलनाच्या दरम्यान तुम्ही काही राजीनामे या विश्वस्त मंडळाचे म्हणून त्यावेळेला आंदोलनाचा जो दबाव वाढवणं हा त्याच्या मागचा हेतू होता की त्यावेळेच्या तत्कालीन जे कोणी विश्वस्त आहेत त्यांनी त्याचा विचार करावा की अरे गायकर साहेबांसारखा एक सहकारी त्याचा राजीनामा देतोय म्हणजे काहीतरी आपल्याला याच्यावर निर्णय घेतला पाहिजे तर त्या सर्वानुमते जो विचार झाला की एक दबावतंत्र कारण आमच्या बरोबर त्यावेळेला गायकर साहेब होते म्हणून त्यांचा राजीनामा पाठवला अशोकराव पण होते आणि म्हणजे बाकीची सगळीच मंडळी होती पण त्यातला जे कायम विश्वस्त म्हणून गायकर साहेब होते आणि त्यावेळेला त्यांचा राजीनामा दबाव दबावतंत्र म्हणून पाठवला होता दबावतंत्र तुमचं गेलं त्याच्यानंतर तीन वर्ष त्यानंतरच्या काळामध्ये खरं तर लेखी स्वरूपामध्ये जी काही मधुकर पिचडांकडनं उत्तरं दिली गेली आणि नंतरची बैठक लावायचं असं सगळं सगळं ठरलं परंतु आ, काही कारणास्तव तिथं जे काही शेवटच्या परिस्थितीमध्ये मधुकर पिचड आजारी झाले तर ठीक आहे पण त्यापेक्षाही बैठकीच्या अंति हे लेखी स्वरूपात दिलं गेलं आणि साहेबांचा अचानक पारा चढल्यामुळं तिथल्या सभेमध्ये एक दोन जणांनी वरती त्यांनी नको त्या पद्धतीनं बोलायला सुरुवात केली हुसकून द्यायला आणि मग त्यावेळेला अशोकराव भांगरे किंवा बाकीचे सगळेजण म्हणे की ठीक आहे आता पुढची बैठक पाहू आणि मग आम्ही सगळेजण तिथून निघून आलो तर पुढची बैठक पाहू म्हणजे अंमलबजावणीची बैठक होती पण त्याच्यानंतर अशोकरावांचं मधलं आधारपण साहेबांचं आधारपण आणि त्यानंतरचा निवडणुका ह्या सगळ्या काळामध्ये त्याच्यावरती बैठका का परत झाल्या नाही परंतु त्याच्यानंतरचा जर समजा आता पिचड साहेब जे कार्यकारी विश्वस्त होते ना, का ते नाही आहेत तर पुढची प्रक्रिया करताना संस्थेचे जे सभासद आहेत किमान त्यांना विश्वासात घेऊन पुढे जाणं हे बंधनकारक आहे आता तुम्ही सगळ्यांनीच सांगितलं हे काय राजकीय लढाई तालुक्याची शिक्षण संस्था तालुक्याच्या अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे लेखी दिलेलं आहे त्याच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही ज्या समितीत होतात त्या समितीची बैठक घेतली जाईल त्याच्यात तीन महिने तीन वर्ष झाले तरी ते बैठक घेत नाही तर तुम्ही त्या संदर्भात आता त्या महिन्यामध्ये लिखी त्यांच्या तीन वर्ष तुम्ही संस्थेकडे दुर्लक्ष का केलं नाही सर्व समावेशक तुमची लढाई होती या परिस्थितीमध्ये संस्थेकडं आम्ही त्यावेळेला जी मागणी केली होती येताना पुढची बैठक लावा तर त्या संस्थेची पण जबाबदारी आहे ना जर ते कारभार करत मग मधल्या काळामध्ये शेवटी माझ्यावरती बाकीच्यावरती मी जबाबदारी झटकणार नाही परंतु माझ्यावरती ज्या जबाबदाऱ्या होतात त्यामध्ये आमच्या पक्षाची जे काही आजीदादा भाजपाबरोबर गेले आणि त्याच्यानंतर तत्सम त्यावेळेचे जे काही नेतृत्व होते त्यातल्या मधल्या काळामध्ये अशोकराव निवडतले आणि मग सगळा थोडासा डिस्टर्ब तयार झाला आणि मग ह्या परिस्थितीमध्ये जे काही सहकार्य आहे आज परत एकदा हा विषय आयरणीवर का आला तर कार्यकारी विश्वस्त दोघांमध्येच एक निवडला जातो आहे म्हणून हा आयरनीवरती विषय आला आणि मग की ह्या हे जो विषय आहे हा राजकारणा पलीकडचा आहे आपण पत्रव्यवहार त्यांना केलं पाहिजे आणि त्यांच्या मनात जर सद्भावना असेल तर ते नक्की याच्यावर पुढे जातील किंवा विश्वासात सगळ्यांना घेऊन पुढचा कारभार करतील या दृष्टीनं पत्रव्यवहार केला सांगितलं की मधल्या काळामध्ये काही निवडणुका अशोक बांद्रे यांचं निवडत हे आता वर्षातील दोन वर्षातल्या त्याच्या त्याच्या आधी आंदोलन केलं किंवा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपण कमी पटात असं वाटत नाही प्रक्रिया चालू आहे परंतु प्रश्न असा आहे की ज्या वेळेला एखादा संस्थेचा काय मिश्वस्त नेता तालुक्याचा तो जर चिडून काही जणांबरोबर जर योग्य भाषा वापरत नाही आणि परत त्यांच्या निमंत्रणाशिवाय बैठकीला जाणं हे आमच्या दृष्टीने संयुक्तिक वाटलं नाही आणि मग आम्ही न्यायालयीन लढाईला सुरुवात केली आणि आम्ही काही थांबलो नाही आजही त्या न्यायालयीन प्रक्रियेचा भाग म्हणून काल ही संस्था ज्यांची आहे ते सभासद हे मला काय संस्थांचे बाकीचे प्रक्रियेतले विश्वस्त आहेत कार्यक्रम आहेत सभासद आहेत त्या सभासदांना एकत्रित करून ती लढाई न्यायालयीन आणि धर्मदा आयुक्ताकडं ही लढणं गरजेचं होतं हे झालेलं नाही आहे दुसरी गोष्ट हे झालेलं नाही दुसरी गोष्ट या सगळ्या प्रक्रियेमध्ये सोबत कार्यकारिणीतले जे सदस्य होते hmm. त्या तीन वर्षामध्ये तिथं काय चाललंय त्यांनी तुम्हाला काही सुचवलं सुचवलं नाही तुम्ही त्यांना विचारलंय की त्यांनी तुम्हाला सांगितलंय मग तुमच्यामध्ये हा समन्वयाचा अभाव पण राहिला या संदर्भात तुमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि तिसरी गोष्ट आज मी तिला इथं काही सदस्य जे आहेत ज्यांनी दहा दहा वर्ष या कमिटीवर काम केलेलं आहे माझं म्हणणं यांना असं आहे की यांच्या काळात ते उत्तर त्यांनी द्यावे त्यांच्या काळात या संस्थेचं कामकाज चांगलं चाललं होतं म्हणून यांनी कधी विरोध केला नाही पहिली गोष्ट हांडे साहेब तर माझ्या कायम संपर्कात आहे म्हणजे त्यांचं माझं बोलणं होत होतं आणि बाकीच्याही विश्वस्तांशी बोलणं होत होतं म्हणजे सभासदांशी बोलणं होत होतं परंतु यातला मूळ मुद्दा ह्या दोन वर्षामध्ये ह्या कॉलेजचा रिझल्ट कमी होणं किंवा ह्या वर्षीचा आणि मग हे सगळं ज्या हेतूने ही संस्था स्थापन झाली तर मला वाटतं हे त्याचा हेतू कुठंतरी बाजूला सारून बाकी म्हणजे घराणेशाही किंवा हे सगळं पुढं येतं आणि म्हणून याच्याकडं परत एकदा मला फिरावं लागलं मधल्या काळामध्ये माझ्या स्वतःचा म्हणजे स्वतःला माझी पक्ष बांधणी मधल्या काळात त्याला जवळजवळ दोन वर्ष झालेले आहेत बावीस दरम्यानच ती घटना झाली त्यामुळे स्वतःचा पक्ष वाहनं बाकीचा माझा स्वतःचा वैयक्तिक कारण असतो मी त्याच्याकडे लक्ष देऊ शकलो नाही किंवा दुर्लक्ष झालं आणि आज परत एकदा तालुक्यातून जेव्हा लोक भेटत आहे लोकांचं म्हणणं आहे की साहेब याच्यावर तुम्ही लक्ष घातलं पाहिजे कारण मी कुठल्याही संस्थेत जर कारभार व्यवस्थित हो असेल तर मला लक्ष घालण्याचं काही म्हणजे मला ढवळाढवळ दावल करण्याचं मला काही कारण नाही आणि त्यामुळं हे सगळं आणि साहेबांची मध्ये भेट झाली गजेसरांची आणि ती जी आहे तर हा चेंज रिपोर्टच्या संदर्भातलं त्यांची केस चालू केली चें अजून मंजूर झालेला नाही आणि आता पुन्हा ज्यांना मान्यत नाही त्यांनी पुन्हा नवीन ठराव केला आणि मग ते तो खरं खरा प्रश्न मग आहे तो पण आमच्या काळामध्ये जे असं ट्रस्टीच्या संदर्भातला वाद काही झाला नाही मग आणि त्यावेळेस तुम्हालाही माहीत आहे तुझं सांगितलंही आहे तर कॉलेज साडेचारशे कॉलेजमध्ये एक नंबरचं कॉलेज आपलं अकोले कॉलेज होतं इतकंच नाही तर काही प्रश्न आहे हा नाही नाही संस्थेच्या संदर्भात आयटीआय चे प्रश्न निर्माण झाले तर आपण सुप्रीम कोर्टापर्यंत न्याय मागितला आणि नो वर्क नो पेमेंटचा एक केस लॉ तयार केला महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षण संस्था त्या केस लॉचा चा वापर करतायत आयटीआय वाचवलं वाचवलं काय नाही काय न्याय न्यायप्रक्रिये संस्थेचं नुकसान झालं नाही झालं नुकसान नाही झालं ऐंशी लाखाचं देणं वीस लाखावर आलं नुकसान नाही झालं आय वॉर सेक्रेटरी ऍट द टाईम हा विषय तुम्हाला पत्रकार म्हणून गंभीर काय वाटत का पाच विश्वस्तांपैकी तीन विश्वस्त माहिती आहे तरी सुद्धा आता हे जे तुम्ही आता विचारलं ना किंवा तीन वर्ष काय केलं असा तुम्ही आमदार साहेबांना दोन तीन वेळा प्रश्न विचारला जी न्यायालयीन लढाई आहे लोकप्रतिनिधी आणि तुमच्या सगळ्यांचं नेतृत्व ते करतात लढाई केवळ त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी पण न्यायालयीन लढाई लढण्याचं काम आहे ना हे खूप वेगाने त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालू होतं हे फार आवर्जून सांगतो त्यांनी दाखल केलेला एकही चेंज रिपोर्ट अद्यापही तो मान्य नाही आणि याचं एकमेव कारण त्या चेंज रिपोर्टमध्ये खूप प्रकारचे प्रॉब्लेम आहेत कायदेशीर प्रॉब्लेम आहे म्हणून एकही चेंज रिपोर्ट ज्यांचा अद्याप आहे तो मान्य नाही पहिली गोष्ट आणि हा विषय आता गंभीर का झालेला आहे की हा कोणता कारभार आहे पाच विश्वस्तांपैकी तीन महत् आणि दोन विश्वस्त त्यातला एक जण म्हणतो मी कार्य कार्यकारी विश्वस्त हे हे जे आहे ना हे लोकशाहीच्या टोटली अगेन्स्ट आहे आणि म्हणून पुन्हा एकदा उशीर तुमच्या म्हणण्याप्रमाणे उशीर काय ना, रह, ना ही तालुक्याच्या अस्मितेचा विषय म्हणून आमदार साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी याच्यात लक्ष घालण्याचा निर्णय घेतला आणि हा विषय पुढे कायद्याच्या भाषेमध्ये तुम्ही आता जे ना का आतापर्यंत अनेकदा चेंजू रुपट दाखल केले जो सुरुवातीला चेंज रिपोर्टला तुम्ही जे हरकत घेतलेली आहे त्याचा निकाल त्यामुळं या संस्थेचं सा, कामकाज चालावं या यासाठी जे नंतर चेंज रिपोर्ट दिले ते अमान्य आहेत किंवा मान्य आहेत हे जर हे जर हे याच्यावर जर निर्णय होऊ शकला नाही कारण पहिलाच निर्णय नसल्यामुळं हे चेंज रिपोर्ट मान्य आहेत असं समजून संस्था कामकाज करते यावर तुमचं काम असं असे संस्थेचं कामकाज हे विद्यार्थ्यांसाठी आहे आपण जर काम का हो का का ते कामकाज आढळलं तर नुकसान कोणाचं होणार आहे हा विचार कर ना मॅनेजमेंट कोणाची म्हणून मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं तेही सांगितलं की जेव्हा त्यांनी बदल केला त्याप्रमाणे त्यांना कारभार करण्याचा आज अधिकार आहे पण तो अधिकार अधिकृतपणे कायदेशीर कधी होतो धर्मदा एक तर त्याच्यावर जेव्हा शिक्कामोर्तब करतो ते अद्याप कर ते केलेलं नाही आणि म्हणून तुम्ही जेव्हा मेजर डिसिजन घेता कार्यकारी विश्वस्ताचा तेव्हा तुमच्याकडे कायदेशीर आजार काय आहे नाहीये हे कायदेशीर प्रक्रिया प्रक्र्यात लांबते विलंब होतोय म्हणून आपण वरच्या कोर्टात जाऊ शकतो ना तो म्हणतोय हा निकाल नाही नाही हा निकाल लवकर हवा म्हणून वर्ष कोर्टात पण dornatma काही कार्यक्रम उपक्रम त्यांना घेता येत नाही माने त्यांना सगळी प्रगती गुणते आहे म्हणून सगळा जो गोंधळ का सर्व पक्ष सर्वपक्षे विश्वस्त शांत का बसले आता पेट्रोल म्हणजे यांनी आता आवाज का न उचलला अरे मी आता मच्छिंदर जमा होते मीटिंग गेला होते त्यांनी त्यांची शोकात ते का मांडली मी मिटिंगला का जाते त्यांनी सांगितलं आता त्यांना एका कार्यक्रमामुळे गेले तेच सांगतो मी तुम्हाला ते मीटिंग असं आहे पहिली गोष्ट तुम्ही सगळ्यांनी हे लक्षात घेतलं आता आम्ही सुद्धा बोलतो आणि किती जपून बोलतो तुम्ही याचा विचार या अँगलनी केला पाहिजे का विद्यार्थ्यांच्या निगडीत ही शिक्षण संस्था आहे आमच्या कोणत्या वक्तव्याने विद्यार्थ्यांमध्ये असं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे काही हे संस्थेमध्ये काहीतरी फार बोगत चालू आहे खूप काही वाईट चालू आहे त्याचा परिणाम कशावर होईल त्याचा परिणाम ॲडमिशनवर होईल ॲडमिशनवर परिणाम म्हणून म्हणजे काय होणं एखादं युनिट बंद पडणार आम्ही हे युनिट बंद पाडण्यासाठी पत्रकार परिषद नाही घेत <laughs> मांडण्यासारखे खूप मुद्दे आहेत विनयजी किंवा आमदार साहेबांनी काय सांगितलं वन टू वन जेव्हा चर्चा होईल तेव्हा आम्ही ते मांडलो नाश्न नाही म्हटलं आंदोलन करावं लागेल आमचे पण हे प्रश्न आहेत ना हे लॉकर मध्ये संग्रह होणार कांभर जिल्हा परिषद पंच समिती निवडणूक आल्या म्हणून तुम्ही सुरू केलं नाही राजकारणा दोन हजार बावीस ला ज्यावेळेस आंदोलन झालं आमदार मोदय असतील डॉक्टर अजित नवले असतील की सर्व मंडळी संस्थेच्या हितासाठी तिथे त्यावेळेस ह्या चाललेला कारभार हा चुकीचा आहे म्हणून पदाधिकाऱ्यांनी तिथे राजीनामे दिले त्यावेळेस मच्छिंद्र उपस्थित नव्हते त्यांनी पण राजीनामा दिला नाही त्यांना वाटत होतं ती संस्था चुकीची आहे जर म्हणून त्याच्यात उपस्थित होते पण त्यावेळी त्यांनी राजीनामा दिला नाही आता पण ते आले ते निघून गेले हा प्रश्न पत्रकारांनी तुम्हाला विचारलाय आणि त्यावर त्यांचं हे उचित आहे त्यांनी सामना हे कर्तव्य दुसरी गोष्ट अशी दुसरी गोष्ट अशी साहेब आपण बोलले की दोन हजार बावीस ला ज्यावेळेस गिरजाजी भाऊ जाधव यांना त्या ठिकाणी घेण्यात आलं त्यावर तुम्ही अपील केलं बरोबर ना मग त्यावेळेस अपील म्हणजे त्यांनी जो चेंज पाठवला त्यालाच हरकत त्याच्यावर हरकत घेतली पण त्यावेळेस धर्मदाय आयुक्तांनी त्याच्यावर काय आणलं म्हणजे स्टॉप प्रकरण स्टॉप केलं म्हणजे त्याच्यावर त्यांनी दिला नाही मग आता मी तिला गिरजाजी बाव जाधव हे तिथं विश्वस्त आहेत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे त्यांच्या विश्वस्त मंडळांनी त्यांना घेतलं असं त्यांनी ठराव पाठवला तर त्याला मांडले आहे नाही मग ते सध्या मी तिला आहेत की नाही यांच्या रेकॉर्डला आहे तुम्हाला कळल ना आम्हाला कसं कळालं

आमच्यापैकी कुणालाही ट्रस्टी होण्यासाठी किंवा पदाधिकारी होण्यासाठी आंदोलन पहिली गोष्ट या संस्थेला आता डिटेल मध्ये बोललो नाही अत्यंत लोकशाहीला सोडून असलेली आपले घटना ही घटना बदलवणं ही काळाची गरज आहे त्यासाठी आमचा कुटुंब एक कुटुंबी संस्था नाव आले पाहिजे तुम्ही आता त्याचा शोधून पत्रकार म्हणून घेतलं पाहिजे हे खरं तर तुमच्याकडनं धावा लागेल त्यांच्या रिसोर्सेस वापरले तर सहज सापडतील तुमचं गाव तुम्ही आवडला का सांगू तुम्ही माहिती